नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण म्हणून निफ्टी बँक निफ्टीसाठीचा इंट्राडे ट्रेडिंग सेटअप सोमवारसाठीचा. चला आता मग सुरू करूया. मार्केट ॲक्च्युली निफ्टी बँकचा जर विचार करता एक चांगलं रिजेक्शन घेऊन ही नेकलाईन तोडून मार्केट खाली आलं आणि एक चांगली सेलिंग आपल्याला बघायला मिळाली होती. ठीक आहे, आता उद्याचा विचार केला तर सोमवारी मार्केट ओपनिंगवरती अवलंबून आहे, कारण आत्ता करंटमध्ये एक चांगला क्रुशल लेवल आहे, लक्षात असू द्या, ती म्हणजे 53,800. लक्षात घ्या, मार्केट परत एकदा 54,000ची लेवल जी आहे त्याच्यावरती टिकणं अयशस्वी राहिलेलं आहे. ती लेवल म्हणजे ही, हे लक्षात म्हणजे जवळपास त्याच्यावरती टिकून परत 300-400 पॉईंट चढून सुद्धा वरती गेलं, परंतु परत एकदा जी सेलिंग आली आणि त्याच्यानंतर आपण थोडक्यात म्हणू शकतो क्लोजिंग जी आहे 54,000च्या खाली आलेली आहे. लक्षात घ्या, जर 54,000च्या वरती जर कुठेतरी क्लोजिंग झाली असती तर डेफिनेटली आपण म्हटलं असतं की बाबा हा थोडाफार पॉझिटिव्हनेसला आपण आहोत. परंतु जर आता जी क्लोजिंग त्याच्या खाली आहे त्यामुळे ओपनिंग अवलंबून आहे. सर सकाळी साईडवेज रेंजमध्ये ओपन झाले, 15 मिनिटात जर ही लेवल जर कुठेतरी गाठली मार्केटनी आणि आपला 25 मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे सो म्हणजे हा ह्याच्यावरती कुठेतरी क्लोजिंग दिली एक व्यवस्थित कॅन्डल तर डेफिनेटली आपण बाईंगचा विचार करू शकतो. तो म्हणजे कॉल बाय करायचा विचार करू शकता, अन्यथा करू नका. किंवा सेलिंगचा विषय असेल तर जोपर्यंत ही लेवल तुटत नाही, जवळपास काय 53,800च्या खाली मार्केट टिकतात चांगल्या सपोर्टच्या रेंजच्या खाली, डेफिनेटली याच्याखाली तुम्ही सेल करू शकता. 53,700, 53,600, 53,500 आणि 53,400पर्यंत मुवमेंट तुम्हाला थोडक्यात चांगली खालच्या दिशेने बघायला मिळू शकतो. आणि सेलिंगच्या विषयी निफ्टीपेक्षा बँक निफ्टी सगळ्यात जास्त थोडाफार वीक आहे, तिथे तुम्ही सेलिंग करून प्रॉफिट काढू शकता. परंतु गॅप डाऊन झालं आणि जर गॅप डाऊन 200-300 पॉईंट इथे कुठेतरी झालं आणि जर ह्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक झाला मार्केट तर डेफिनेटली तुम्ही कॉल बाय करू शकता. विरुद्ध दिशेने 100 पॉईंट इन अन ॲव्हरेज तुम्ही प्रॉफिट काढू शकता. थोडक्यात तुम्ही म्हटलं कसं चालेल, लक्षात घ्या, गॅप डाऊन ओपन झाल्या झाल्या थेट जर वरच्या दिशेने पुलबॅकमध्ये उचललं मार्केट, तर पुलबॅक गरजेचं आहे, कारण एवढी सेलिंग आहे तर गॅप डाऊन झाला तर थोडाफार उसळणं गरजेचं आहे. ठीक आहे, एक बाउन्स घेणं गरजेचं आहे आणि त्या बाउन्समध्ये तुम्ही कॉल बाय करून 50-100 पॉईंट काढण्याचा प्रयत्न करू शकता. परंतु होल्ड केलं तर डेफिनेटली सेल करून खालचे टार्गेट्स घेण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आता गॅपअप झालं तर गॅपअप झालं म्हणजे कुठे जर गॅपअप झालं तर लक्षात घ्या 54,000च्या वरती मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे आणि जर होल्ड केलं 54,000च्या वरती तरच बाईंगचा विषय पडतो, अन्यथा बाईंगचा विषय पडत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्यानंतर मार्केट काय जर टोटल ओव्हरऑल बघायचं म्हटलं, जी रेंज आपण आधी काढली होती ती रेंज तुम्ही लक्षात घ्या. आधी ह्या रेंजमध्ये मार्केट होतं, ही लेवल तोडण्याचा प्रयत्न खूप वेळा केला गेला जात होता, तो म्हणजे 54,200च्या वरती आणि 54,000च्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न केला होता मार्केटने, परंतु मार्केट त्याच्या खालीसुद्धा क्लोज झालं. त्यामुळे ही एक चांगली निगेटिव्ह विषय आहे. थोडाफार ह्या मोठ्या राईज नंतर थोडाफार आपला फॉल किंवा आपण म्हणू शकतो पुलबॅकमध्ये थोडाफार मार्केट आलं तर डेफिनेटली आपण एक ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू शकतो, हे लक्षात असू द्या. परंतु मार्केटने ही लेवल जी 53,800 डिफेंड जर केली उद्या आणि मार्केट थोडंफार साईडवेज जर गेलं तर परत आपल्याला मंगळवार किंवा दुपारनंतर 12-1 नंतर थोडंफार वरच्या दिशेने मोमेंटम बघायला मिळू शकते. या लेवलला ट्रेड आपल्याला एक्सपेक्टेड आहे. त्याचबरोबर निफ्टी बँक नंतर आपण निफ्टीकडे जाऊया.
ओके, निफ्टीचा विषय केला तर निफ्टी ऑलरेडी एक जवळपास मोठ्या मुवमेंटनंतर थोडाफार आपल्याला सेलिंग बघायला मिळेल, थोडाफार पुलबॅक, आणि हा पुलबॅक आहे निफ्टीचा, लक्षात घ्या. एन पॅटर्न बनायचं असेल तर डेफिनेटली परत एकदा मार्केट जाण्याचा प्रयत्न करेल. मार्केट जर 26,235च्या वरती टिकण्याचा प्रयत्न करत असेल डेफिनेटली ह्याच्यावरती आपण कॉल बाय करू शकतो. हा हाय तुटला तर डेफिनेटली थोडक्यात काय, हा एन पॅटर्न आहे आणि एन पॅटर्नला हा जो लेवल आहे हे तुटल्यावरती कुठेतरी तुम्ही कॉल बाय करायचा विचार करू शकता. त्याला आपण एक प्रॉपर कन्फर्मेशन बाईंग सेटअप आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर जर सेलिंग कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली 26,150च्या खाली सेल करू शकता, किंवा सेलिंगसाठी थोडाफार कन्फर्मेशन घ्यायचं असेल तर 26,100च्या खाली सेल करा आणि टार्गेट थेट 26,000पर्यंत घेण्याचा प्रयत्न करा. 26,050 ते 26,000 हे दोन टार्गेट्स बॅक टू बॅक बघायला मिळू शकतात. अन्यथा मार्केट गॅप डाऊन ओपन झालं 26,050 किंवा 26,000च्या आसपास, लक्षात घ्या ह्या रेंजच्या आसपास एकदम गॅप डाऊन झालं आणि तेही 100 पॉईंट झालं तर लक्षात घ्या पहिली ह्या लेवलच्या आसपास कसं होल्ड करतंय का बघा. होल्ड करणं म्हणजे त्या लेवलच्या आसपास कसं टिकतंय का बघा. टिकून बाउन्स बॅक झालं तर डेफिनेटली ह्या रेंजमध्ये कुठेतरी ट्रेड आपल्याला बघायला मिळू शकतो. ती रेंज आहे 26,100 ते 26,000 ह्या रेंजमध्ये. परंतु जर मार्केट गॅपअपच ओपन झालं ह्या रेंजच्यावरती टिकलं तर डेफिनेटली बाय करू शकता, एक चांगली मुवमेंट आपल्याला एक्सपेक्टेड आहे. परंतु ह्या रेंजमध्येच टिकलं तर साईडवेजमध्ये ट्रेड होताना बघायला मिळू शकतो. त्यामुळे सोमवार जो आहे आपल्याला मार्केट इंट्राडेच्या दिशेने कसं थोडक्यात सांगायचं असेल तर एक मार्केट एक व्यवस्थित दिशा पकडताना बघायला मिळू शकतं. जर साईडवेज राहिलं तर डेफिनेटली थोडाफार आपण इनडिसिजन रेंजला राहू शकतो, हे लक्षात असू द्या. समजलं काय ऑप्शन बाईंगच्या रेंजेस, फ्युचर बाईंगच्या रेंजेस वरच्या टार्गेटसुद्धा समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवतो. इथं तुमची मी आता रजा घेतोय मित्रांनो. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. लाईक कमी आहेत, सबस्क्रायबर्स कमी आहेत, सगळ्यात जास्त वाढवायचा प्रयत्न करतोय, त्यामुळे सर्व मराठी माणसांपर्यंत शेअर करा. इथे तुमची रजा घेतोय, ठीक आहे, धन्यवाद.